सांगली येथील अहिल्यानगर चौकात मुरमाने भरलेल्या डंपरखाली चिरडून २ वर्षाचा चिमुकला जागीच ठार झाला. मनोज ओंकार ऐवळे, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी असं मयत चिमुकल्याचं नाव आहे. हा अपघात शनिवारी सकाळी 9 वाजता झाला. अपघातानंतर डंपर चालकाने घटनास्थळावरून पलायन केलं, तर संतप्त जमावाने डंपरची तोडफोड केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अहिल्यानगर चौकामध्ये शनिवारी 29 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास गाडी नंबर MH 10 DT 4440 हा मुरमाने भरलेला अशोक लेलँड डंपर माधवनगरहून अहिल्यानगरकडे जात होता. तर अहिल्यानगर झोपडीत राहणारे मनोज रस्त्याच्या कडेला खेळत असताना तो डंपर खाली चिरडून त्याचा जागेवर मृत्यू झाला. अपघात होताच ड्रायव्हरने गाडी सोडून पलायन केलं, तर संतप्त जमावाने गाडीची तोडफोड केली. सदर गाडीवर गजानन सप्लायर्स असं लिहिलं असून अहिल्यानगर चौकातील पांढरा पट्टाजवळ हा अपघात घडला. सदर घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून डंपर ताब्यात घेतला, तर पोलीस अधिक तपास करीत आहेत.